करता पस्तीस वर्ष काम करतोय. मी कधी जातीभेद केला नाही किंवा जातीवाद केला नाही. आज माझे दहा मंत्रीपद मला याच्यात मिळाली. एक त्या ठिकाणी उपाध्यक्षपद मिळालं. उपाध्यक्षपद नवबौद्ध समाजाच्या अण्णा बनसोडेला मी दिलेलं आहे, कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा. मंत्रीपद देताना ओबीसींना मंत्रीपद दिले, अल्पसंख्याक हसन मुश्रीफांना मंत्रीपद दिलं, आदिवासी आमच्या नरहरी झिरवाळूला मंत्रीपद दिलं, आदिती तटकरे एका महिलेला आम्ही मंत्रीपद त्या ठिकाणी दिलेलं आहे, सर्वसाधारण समाजाला आम्ही मंत्रीपद दिलंय, भटक्या समाजामध्ये आम्ही मंत्रीपद दिलेले, बंजारा समाजामध्ये असणारे आमचे निलय नायकांना आम्ही मंत्रीपद त्या ठिकाणी दिलेले आहे. अनेकांची नावं घेता येते. आम्ही जे बोलतो ते करतो. आम्ही नुसतंच पोकळ आश्वासन देत नाही. आज देखील हसन मुश्रीफ असेल, सना मलिक असेल, इद्रिस नायकवडी असतील, आज विधान परिषदेमध्ये कुठल्याही पक्षाने एक देखील अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दोन जागा आल्या, त्याच्यात एक जागा आम्ही इद्रिस नायकवडी आपले सांगली मिरजचे त्यांना त्या ठिकाणी आमदार केलेले आहे. मुश्ताक अंतुले साहेबांना तिथं आम्ही मौलाना आझाद महामंडळाचं अध्यक्षपद त्या ठिकाणी दिलेलं आहे. अल्पसंख्याक विभाग आमच्या राष्ट्रवादीकडे, अवकाफ राष्ट्रवादीकडे, त्याला निधी देण्याचं काम आम्ही करतोय. त्याच्यामध्ये.